हाय मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल तुम्ही पाहिलं असेल तर जे कोणी माझ्या मुला मुलीच्या विरोधात बोलेल त्याला मी कधी सोडणार नाही. आणि मी दिसते इतकी सिंपल आणि साधी, पण इतकी मी हायच नाही मेन म्हणजे. तर झाले असं का मला एक मुलगी आहे आणि एक मुलगा आहे. आता मुलगी शिकायला बाहेर आहे, मुलगा इथंच आहे. तरी आमच्याच इथले काही जे असतात ना ते त्यांच्याविषयी काही अशी वाईट गोष्टी करतात. म्हणजे ते मुलं तसे आहेच नाही तरी त्यांच्याविषयी बोललं जाते. ठीक आहे, तुम्ही बोला, तुमचे दिवस आहे आणि तुमचा हा एकदा तुमचा माज मोडणारच आहे. आणि तुम्ही म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे का त्यांच्या त्यांच्या दोन टक्क्यांच्या पोरीला मी बिघडवलं आहे, म्हणजे माझ्या मुलांनी, माझी मुलगी आणि माझा मुलगा. तर मी तुम्हाला सांगते काय झालं आहे. ॲक्च्युली ती पोरगी इतकी इनोसेंट होती, म्हणजे आमच्या नजरेत तर आहे बाबा, कारण आमच्या मुलांना बोलायची आझादी आहे, काही करायची आझादी आहे, फिरण्याची आझादी आहे, मित्र बनवायची आझादी आहे. म्हणजे मुलं, माझी मुलं मुलीसोबतही बोलू शकतात आणि मुलासोबतही बोलू शकतात. आम्ही काही त्यांच्यावर असं दळ हे नाही त्यांना का तुम्ही बोलू नका, तुम्ही बिघडताल, असं आमचं म्हणणं नाही आहे. कारण आम्हाला माहिती आहे आम्ही काय संस्कार केलेत त्यांच्यावर, तर आम्ही त्यांना आझादी दिलेली आणि आम्हाला माहिती आहे हे मुलं चुकीचे वागणार नाहीत. तर काही लोक आझादी देतच नाही तर त्यांची मुलं तर चुकीचं वागणारच ना. आणि मग काय झालं, ती आमची आणि त्यांची ओळख कशी झाली का ते इथं नवीन राहायला आले होते आणि त्यांच्या घराचं काम जे होतं ते लोक सोडून गेले होते. त्यांचे त्यांनी पैसे नसेल दिले ते किंवा त्यांचा व्यवहार चांगला नसेल, आणि मग ते काम माझ्या नवऱ्याने घेतलं होतं आणि त्यांना ते काम पूर्ण करून दिलं. म्हणजे आमच्या याच्यामुळे ते इथं राहायला आले आणि अजूनही आमचे पैसे पण दिले नाही आहे, अजून दहा हजार बाकी आमचे, आमच्या उपकारावर इथं आले आणि आता आमच्याच मुलांबद्दल चुकीची माहिती लावतात. तर लोकांना सांगतात का ती मुलं चांगली नाही आहेत, त्यांच्यापासून दूर राहा. तर झालं काय, त्यांची पोरगी होती तेरा चौदा वर्षाची आणि दिसायला तेरा चौदा म्हणजे वय तिचं तेरा चौदा, पण ती वाटत नाही तेरा चौदा वर्षाची, ती वाटत होती सतरा अठरा वीस वर्षाची. तर ती पोरगी तशी बिचारी चांगली, फक्त तिला संस्कार चांगले देण्यात आले नाहीत आणि म्हणून पोरगी बिघडणारच. तर ती पण एकटी होती, माझी मुलगी पण एकटीच. तर आम्ही काय केलं, एक दिवस तिच्या मैत्रिणीच्या बहिणीचं लग्न होतं, तर आम्ही मी म्हटलं जा तिला पण जरा फिरून आणता येईल, कारण ती पण इथं नवीनच आली होती. आणि मी म्हटलं जा, आम्ही म्हणजे दोघं पण नवरा बायको दोघं पण म्हटलं जा तिला पण घेऊन जा, ती पण फिरून येईल, जरा बरं वाटेल तिला, म्हणजे ती पण एकटी एकटी, तिला दुसरे भाऊ बहीण नाहीत. तर आम्ही असं चांगला विचार केला का तिला पण बरं वाटेल आणि माझी मुलीचीच ही होती, हिला जोडी होईल. तर पोरगी गेली एक दिवस तिच्यासोबत. चांगलं झालं, आली. आणि सेकंड टायमाला लग्न होतं, तर ती लग्नात गेली. मग ती पुन्हा माझी मुलगी तिला घेऊन गेली सोबत. का तर मैत्रिणी मैत्रिणी असाल तर माणूस जाऊ शकतं ना. तर पुन्हा गेली आणि मग तिने काय केलं तिकडं, तर तुम्हाला माहिती आहे लग्नामध्ये कसं चार पोरं आपल्याकडं बघणार, आपण चार पोरांकडं बघणार. पण ती पोरीचं वय काय, ती करती काय, म्हणजे ती पोरगी लहानच आहे, तिला काही एवढं लोकांना इंटेन्शन द्यायची गरज नाही ना. पण तिने दोन पोरं तिच्या मागं लागली होती, कारण ती लहान नाही दिसत, ती सतरा अठरा वर्षाची दिसते. तर दोन पोरं लहान मागं लागली होती त्या पोरीच्या आणि त्या पोरांनी तिला पाठीमागं लागून नंबर दिला त्यांचा. नंबर दिला तर माझ्या मुलीला हे माहीतच नव्हतं, कारण ती तिच्या मैत्रिणींबरोबर होती आणि ही एकटी ब म्हणजे ती बाहेर गेली तेव्हा ही एकटी पडली, तेव्हा हा सगळा कांड हिने केला. आणि जेव्हा माझी मुलगी तिला म्हटली कोणासोबत बोलती, तर तिने काय सांगितलं होतं, माझ्या बहिणीसोबत बोलती. आणि हिच्या घरच्यांना तर माहीतच नाही ही बहिणीसोबत बोलती. आणि जेव्हा मग त्या मुलांनी नंबर दिला होता, ही घरी आली आणि घरी आल्यावर दोन चार दिवसांनी हिने काय कांड केलं, त्या मुलासोबत बोलण्यासाठी संडासात गेली आणि संडासामधून फोन लावला आणि तिच्या आईने तो फोन बंद करून टाकला होता. आणि त्याच वेळेस तिच्या आईला नंबर पाहिजे होता, तर मोबाईल पाहिजे होता, तर तिने तो नंबर लावला, तर फोन बिजी येत होता. अगर बंद फोन आहे तर बिजी कसं काय येणार ना. आणि माझी मुलगी पण तेव्हा तिथंच होती, त्यांच्याच इथं गेली होती म्हणजे. तर फोन बंद कसा काय, म्हणून ती जेव्हा बाथरूममधून बाहेर आली तेव्हा तिला तिच्याकडं फोन सापडला आणि मग कळालं की ही अशी कोणत्या तरी दुसऱ्या मुलाबरोबर बोलत होती. तर माझ्या मुलीला पण तेव्हा विचारण्यात आलं की ही कोणासंग बोलत होती, तर ती म्हटली मला माहीत नाही कोणासोबत बोलती. तर मग त्यांनी काय केलं, तो फोन ट्रू कॉलरला सर्च केल्यावर तिथे नंबर येतो. तो नंबर आला ते जिथं लग्न होतं ना तिथल्या मुलांचा, आणि नावं पण माहीत झाली. आणि मग त्यांनी फोन करून त्या मुलांना तर धमकी दिलीच. आता तुम्ही सांगा, थोडं बोलल्याने काय होतंय, तरी पण आईवडिलांनी ते बोलणं तिचं ऐकून नाही घेतलं आणि तिच्या ह्याच्यामध्ये तिच्या डोळ्यामध्ये मिरची पावडर घातली डायरेक्ट. आणि माझ्या मुलीला एवढंच माहीत होतं का हा ही बोलती आहे, पण ही हिच्या बहिणीसोबत बोलती. आता पुरीने खरं सांगितलं नाही हिला तर ही काय सांगणार ना. आणि मग ट्रू कॉलरवर मोबाईल सर्च झाल्यावर कळालं ही पोरासंग बोलत होती. आणि माझ्या मुलीला माझ्या मुलीला विचारलं, ती म्हटली मला माहीत नाही. तर तिला जर माहीतच असतं तर तिने सांगितलं असतं ना, तिला लपवून ठेवायची काय गरज. आणि तुमची मुलगी बोलती तर तुमच्या मुलीने तुम्हाला खरंच सांगायला पाहिजे ना. ते एक मुलगा भेटला होता, त्याने नंबर दिला आणि मग ते तो फोन करतोय म्हणून मी बोलते किंवा मी फोन करते म्हणून बोलल्याने काय झालं ना, बोलल्याने काही फरक पडत नाही ना. आणि मग आता माझ्या पोरीवर नाव आले का यांच्या पोरीने बिघडवले. आमची पोरगी फक्त तिला घेऊन गेली होती, आम्ही तिला बिघडवलं नाही. मग आमच्याच पोरीने कॉल करायला पाहिजे ना लोकांच्या पोरांना, बरोबर की नाही? पण नाही, आमची मुलगी तशी आहे नाही आणि यांची मुलगी तशी आहे, म्हणजे तिच्यावर तसलेच संस्कार आहे. जर तुमची आई तशी वागत असेल तर ऑब्व्हियसली तुमची मुलंही तशीच वागतात, लक्षात ठेवा. आणि आता आमच्या मुलांची बदनामी चालली, ती पोरं चांगली नाहीत. म्हणजे माझी पोरं पहिल्यापासूनच चांगली आहे, आम्हाला मिरची पावडर घालायची गरज नाही पडली त्यांच्या डोळ्यात अजून. जसं तू तुझ्या तेरा वर्षाच्या मुलीच्या डोळ्यात मिरची पावडर घालती ना, तसे आम्ही त्यांना अजून चापट पण नाही मारली ते चुकीचं काम करतात म्हणून, कारण ते कधी करतच नाही अजून. अजून तरी आमच्या कानावर आलेलं नाही आहे ते चुकीचं काम करतात आणि आम्हाला मिरची पावडर टाकावी लागते. तो त्या बाईचेच कांड एवढे आहेत आणि तिचेच कांड पाहून तिची पोरगी असं वागते, तिच्यापासून गोष्टी लपवती, कारण बोलणंच नाही. तर लवकरच तुम्हाला याचा दुसरा पार्ट मी सांगणार आहे. तुम्ही पण तुमच्या मुलांवर नजर ठेवा, तुम्ही आझादी द्या, पण अशी नाही चुकून कोणासोबतही बोलती. चांगल्या गोष्टी शिकवा जरा त्यांना.